शिवसेना ठाकरे गटाच्या मुखपत्रातून मोठा दावा करण्यात आलाय. भाजपच्या अंतर्गत राजकारणावर ठाकरे गटानं टीका केली आहे. नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांकडून प्रयत्न करण्यात आलेत, असा दावा शिवसेनेच्या ठाकरे गट मुखपत्रात करण्यात आलाय. चार जून नंतर भाजपामध्ये अंतर्गत नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना पाठिंबा राहणार नाही. नितीन गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा आणि फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले, मात्र नितीन गडकरी यांचा पराभव होत नाही याची खात्री आल्यानंतर फडणवीस नाईलाजानं प्रचारासाठी मैदानात उतरले, असा खळबळजनक दावा ठाकरे गटाच्या मुखपत्रात करण्यात आलाय. नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी सर्व रसद फडणवीस यांनी पुरवली. संघाचे लोक नागपुरात हे उघडपणे बोलत असल्याचं देखील मुखपत्रात म्हटलंय. तसेच जे गडकरींचे तेच योगींचे देखील होईल. अमित शहा यांच्या हाती पुन्हा सत्ता आली तर ते योगींना घरी बसवतील, त्यामुळे योगींना वाचवण्यासाठी मोदींना जावे लागले असा संदेश योगी समर्थक फिरवत आहेत. उत्तर प्रदेशात भाजपाला तीस जागांचा फटका नक्की बसणार आहे. मोदी शहांना घालवा असे योगी आणि त्यांच्या लोकांनी ठरवल्याचं देखील ठाकरे गटानं म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.